क्षण ठेवायचे असतात हृदयात जपून. ही भावना समस्त शांतिदूत परिवाराच्या वतीनं महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शांतिदूत परिवार या भूमिकेतनं समस्त शांतिदूत परिवाराच्या वतीनं अभिव्यक्त करताना शांतिदूत परिवाराचे अध्वर्यू मार्गदर्शक गुरुवर्य डॉक्टर विठ्ठलरावजी जाधव सर तसेच आदरणीय आईसाहेब सौभाग्यवती विद्याताई विठ्ठलराव जाधव यांच्या उपस्थितीत तमाम शांतिदूत परिवाराच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अभिव्यक्त करताना मला मनस्वी आनंद होत आहे. सध्याचा जर आता आपण काळ पाहिला, हा वारीचा पर्व काळ आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी ते पंढरपूर पालखीचा प्रस्थान सोहळा सुरू आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा श्री क्षेत्र देहू ते पंढरपूर असा पायी प्रवास सुरू आहे. वारीच्या या पर्व काळात साहित्याच्या पंढरीतील एक शब्दरूपी पांडुरंग म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो अशा शब्द पांडुरंगाचा अमृत सोहळा अवघा महाराष्ट्राने साजरा केलेला आपण सर्वांनी पाहिला. कालच गुरुवर्य डॉक्टर श्रीपालजी सबनीस सर यांचा भव्य दिव्य अमृत महोत्सव सोहळा तब्बल पंच्याहत्तर संस्थांनी मिळून एकत्रित केला. हा सर्व सोहळा अवघ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. शांतिदूत परिवाराचं आणि सरांचं एक जिव्हाळ्याचं नातं राहिलेलं आहे. सरांशी शांतिदूत परिवाराचा असलेला स्नेहबंध, अनुबंध, ऋणानुबंध आम्ही सर्व शांतिदूत परिवाराच्या सदस्यांनी जवळून पाहिलेला आहे. त्यामुळं कुठलीही औपचारिकता न ठेवता खरं तर शांतिदूत परिवार आणि सरांचं आमचं नातं जर पाहिलं, शांतिदूत परिवारातल्या प्रत्येक सदस्याच्या घरात, मनात आणि अंतःकरणात सरांनी एक घर केलेलं आहे. त्यामुळं सरांचा आदर, सरांचा सन्मान, सरांची शब्द सन्मान संपन्नता, सरांची अनुभव संपन्नता याविषयी विनम्र आदरभाव व्यक्त करत या घरातल्या व्यक्तिमत्वाचा, घरातल्या गुरुवर्याचा, घरातल्या मार्गदर्शकाचा त्यांच्या निवासस्थानी घरात येऊन सन्मान करण्याचा छोटासा मानस गुरुवर्य डॉक्टर vitthal jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आपल्या भावार्थ दीपिकेतील तेराव्या अध्यायात माऊली असं म्हणतात का दर्शनाची या प्रशस्ती पुण्यपुरुष. याचा अर्थ प्रतिपादित करताना माऊली असं म्हणतात, ज्याच्या केवळ दर्शनाने तो पुण्यपुरुष आहे असं आपल्याला मनोमन खात्री पटते, असं साहित्य क्षेत्रातलं एक पुण्य पुरुष म्हणून, व्यक्तित्व म्हणून आदरणीय सरांच्या बाबतीत म्हणावं लागेल. वारसा आणि परंपरा ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण सरांकडे वारसाही आहे, सरांकडे परंपराही आहे. त्यांचे वडील दिवंगत एक सामाजिक व्यक्तित्व वैकुंठवासी मोहनराव पाटील सबनीस हे स्वतः त्यांचा इतिहास जर पाहिला ते क्रांती तीर्थ होते. तोच क्रांतीचा विचारांचा वारसा घेऊन एक विचारांचे तीर्थ म्हणून खऱ्या अर्थाने विचार तीर्थ म्हणून सरांचा हा साहित्य सेवा आणि जीवनपट राहिलेली आहे. कवी बाब बोरकर एके ठिकाणी असं म्हणतात, देखणी जी जीवने, देखणी जी जीवने ती तृप्तीची तीर्थोदके. सरांचं समग्र जीवन हे तृप्तीचं तीर्थोदक आहे.
ज्यांचा विचार म्हणजे जागर, ज्यांचा अभंग म्हणजे तत्वज्ञानाचा सागर, असे तत्वज्ञ जगद्गुरु संत तुकाराम महाराज असं म्हणतात, तन मन धन दिले पुरुषोत्तमा, नाही आशा कवनाची, तुका म्हणे तो परिसा होणी आगळा, काय महिमा वर्णू त्याची, तुका म्हणे ठसा गेला पडोन या ऐसा, असं सरांचं व्यक्तित्व राहिलेलं आहे. सरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करताना आम्हाला विशेष असा आनंद होत आहे.
दादा, हा बोला. हॅलो. थोडस घरी माणसं आहेत, शांती शांतिदूत परिवार आलाय.
शांतिदूत परिवाराच्या वतीनं सरांना या ठिकाणी सन्मानित करताना आम्हाला विशेष असा आनंद होत आहे. सरांविषयीच्या आमच्या साहित्यिक भावना दोन शब्दात या ठिकाणी समस्त शांतिदूत परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी अभिव्यक्त करतो. आदरणीय सर, मराठी साहित्य क्षेत्रातील आपण एक सर्वप्रिय व्यक्तित्व आहात. समाजातील विविध विचारधारा, साहित्य प्रवाहांविषयीची आपली विधायक भूमिका आपल्या स्पष्ट वक्तेपणातून अवघा महाराष्ट्र सातत्याने अनुभवतो आहे. आपली वाणी आणि लेखणीला कुठलाही विषय वर्ज्य नाही. विविध पुस्तके, ग्रंथ व काव्य संग्रहांना आपण लिहिलेल्या अभ्यासू प्रस्तावना, स्तंभ लेखक, विषय न्यायिक उच्च संपादने, साक्षेपी समीक्षा आपल्या लेखन कर्तृत्वाची साक्ष देतात. संत श्री ज्ञानेश्वर ते नव आंबेडकर वाद, वारकरी संगीत ते छत्रपती श्री शिवाजी महाराज अशा विविधांगी विषयांवरील आपल्या साहित्य संपदेतून एक वेगळेच विचारदर्शन घडते. आपले अमोघ.